नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. कर्जाला कंटाळून अल्पभूधारक शेतकऱ्याची गळफास लावून आत्महत्या. भंडारा जिल्ह्याच्या Lakhandur तालुक्यात पुन्हा एका शेतकऱ्याने कर्जाला कंटाळून गळफास घेत आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. Lakhandur तालुक्यातील टेंभरी येथील जीवन लखा बोराडे, वय 52 वर्ष, अल्पभूधारक शेतकऱ्याचे नाव असून त्याने सोमवार दिनांक 18 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजताच्या सुमारास कर्ज व प्रकृतीला कंटाळून आत्महत्या केली आहे. जीवन हा अल्पभूधारक शेतकरी होता. मोलमजुरीच्या माध्यमातून तो आपला कुटुंब चालवायचा. कधी लाकूड कटाईचे कामे तर कधी चिकन सेंटरमध्ये काम करायचा. अशातच मागील 2 वर्षापूर्वी त्याला कॅन्सर रोगाने ग्रासले होते. प्रकृतीसाठी जवळ असलेले पैसे खर्च झाल्यानंतर सेवा सहकारी संस्थेतून कर्ज काढून प्रकृतीला लावले. साकोलीचे आमदार नाना पटोले यांनीही स्वतः जीवनला उपचारासाठी सहकार्य केले. त्यातून प्रकृती स्थिर झाल्यानंतर शेतीतून कर्जाऊ रकमेची परतफेड करता येईल म्हणून यावर्षी जोमाने शेती केली. मात्र निसर्गाच्या प्रकोपामुळे शेतातील पीक जमीनदोस्त झाले. आता कर्जाची परतफेड कशी करायची या विवंचनेत आज सकाळी जीवनने आपला जीवनच संपविला. Lakhandur पोलिसांनी घटनेची नोंद केली असून मृतदेहाचा पंचनामा करून शवविच्छेदनानंतर मृतदेह कुटुंबियांच्या स्वाधीन केले आहे.